मंडळी, जय जवान जय किसान. आज आपण मान तालुक्यातील टाकेवाडी या ठिकाणी आलेलो आहे. शेजारीचं देवस्थान आहे प्रसिद्ध असं टाकेवाडीचं आणि सर्वात महत्वाचं 29/9/2025 रोजी भव्य आणि दिव्य आदत बैल असं मैदान या ठिकाणी पार पडणार आहे. गेल्या सीझनला अनेक जण रोलिंग वगैरे करत होती, परंतु व्हिडिओ तुम्ही बघू शकता, इकडे दाखवा. बऱ्याच दिवसातून फाटी एखादी रोलिंग केलेली बघायला मिळाली. आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला या मैदानाचा संपूर्ण आढावा घ्यायचा आहे. टाकेवाडीचे ग्रामस्थ आहेत, तसेच शरद ड्रायव्हर आंधळीचे आहेत, प्रसिद्ध बैलगाडी ड्रायव्हर आहेत. आपण त्यांच्याकडून संपूर्ण माहिती जाणून घेऊया आणि फाटी संदर्भात पाठीमागे तुम्ही बघू शकताय, उभं राहण्यासाठी बी भरपूर जागा आहे. व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला फाटी पण दाखवतो आणि संपूर्ण आढावा आपण जाणून घेऊया. कोणाची गरज नाही, मोबाईल मध्ये एकदम मस्तपैकी फाटी दिसते, रोलिंग झालेलं आहे किंवा फाटी पण एकदम सरळ आहे आणि थोडीशी उराटीची फाटी आहे. दादा नमस्ते.
नमस्ते.
मैदान कशा निमित्त आहे किंवा काय सांगचाल सर्वप्रथम?
आपलं मैदान हे सरतोबा देवाच्या यात्रेनिमित्त प्रथमच आपण आयोजित केले आहे.
पहिल्यांदाच भरतं इथं?
प्रथमच आहे. देवाच्या यात्रेनिमित्त देवाच्या यात्रे शोभा वाढावी म्हणून आम्ही हे नियोजन केलेलं आहे. प्रथमच हे नियोजन आहे.
बक्षीस वितरण किती किंवा काय?
यात्रा देवाची 10 दिवस असते. आपल्या घटस्थापनेपासून 10 दिवस यात्रा असते.
आता बी यात्रा चालूच आहे, मंदिर शेजारीच आहे.
आता यात्रा चालूच आहे बघा. ओव्याचा कार्यक्रम असतो, गजेन असतात, अनेक म्हणजे असे पारंपरिक कार्यक्रम असतात.
मंदिराचं जसं बघायला गेलं तर
कुस्त्या असतात बघा. आपले मैदान 29 तारखेला आहे. 29/9/2025 रोजी हे मैदान आपण आयोजित केले आहे. 30 तारखेला कुस्त्या असते त्या. असं 2-3 कार्यक्रम आपण म्हणजे जास्त वाढवलेले आहे ते यंदा.
आणि बक्षीस किती आहे प्रथम क्रमांकाचं?
प्रथम बक्षीस 61,000 रुपये आहे. द्वितीय बक्षीस 41,000 रुपये आहे. तृतीय बक्षीस 21,000 रुपये. पंचम बक्षीस 11,000 रुपये. सहावं बक्षीस 9,000 रुपये.
ऑनलाईन नोंद चालू झाली किंवा कसं?
ऑनलाईन नोंद 22 तारखेपासून सुरू आहे. आता ऑनलाईन नोंद सुरूच आहे. ऑनलाईन नोंद शेवटची तारीख 28/9/2025 पर्यंत ऑनलाईन नोंद रात्री 8 वाजेपर्यंत होईल आणि 9 वाजता लॉट निघतील.
संध्याकाळी लॉट काढले. लोकांना काय सांगचाल की मैदानाला येण्यासाठी, नोंद करण्यासाठी?
मैदानासाठी देवाचा महिमा असा आहे की ह्या देवाचा एखादा तुम्ही कुठला नडलेले काम असतील, कोणाला मुलं नसेल तर ती देव म्हणजे नवस केला तर पावतो. आणि देवाचा महिमा असा आहे की हे म्हणजे शंकराचाच अवतार आहे, शंकराच्या जटातला अवतार आहे, गरदेव अवतार आहे. त्याच्यामुळे ही लय मोठी ताकद आहे. 52 ठिकाणी लिंग टाकून ह्या देवाचा इथं या जंगल डोंगराला शेवट झालेला आहे. मन संतोष झाला म्हणून संतोष नाव पडलं ह्या राजाचं. तर हे असं म्हटलं जातं की हे खाली शिंगणापूरचा महादेव आहे बघा आणि हे सतोबा, हे डोंगर गोबर उंच आहे. दिवस उगवला की महादेव सावली सतोबा पडते, मावळा की ही सावली महादेवा पडते. म्हणजे ह्या देवाचा महिमा आघात आहे. आणि ह्या देवाला अगदी म्हणजे जर तिकडून सांगली, इकडे खाली बारामती तालुका, पुणे जिल्हा, सुपे, दौंड या बाजून लोक येते ती. म्हणजे भरपूर असा धनगर समाज इथे या तीर्थासाठी येतो. आणि यात्रा आपली 10 दिवस असते. आणि त्यामुळेच आम्ही हा नियोजन केलेला आहे की बाबा देवाच्या आणखी नाव वाढावं, आणखी म्हणजे शोभायात्रेचे वाढवण्यासाठी आम्ही हे मैदान आयोजित केले आहे.
तरी सर्व बैलगाडा मालक चालक शौकीनांनी जास्तीत जास्त यात सहभाग घ्यावा आणि ह्यात म्हणजे ऑनलाईन नोंद करून आपली गाडी नोंद करावी, हीच आमची अपेक्षा आहे. धन्यवाद.
ड्रायव्हर आंधळी, काय सांगचाल, मैदानाचा पल्ला किती आहे किंवा आतल्यात अंतर किती आहे?
मैदानाचा पल्ला पूर्णपणे मोजून 800 फूट टाकलाय पल्ला. पण चढाच फूट असल्यामुळे एक 20-25 फूट रान कमी करायचं आम्ही म्हणजे नियोजन चाललंय.
750-800 फूट,
750, 775 फूट रान आहे आणि 16 फुटाची फाटे आहे, तास टाकून 15 फुटाचे झालेले.
नक्कीच काय लोकांना एक आव्हान करचाल, समालोचक मंडळी कोण आहेत किंवा?
समालोचक प्रताप दांगडे तडवळे, किरण बिशे रिसवड, झेंडापंच सलीम असे मुलांनी वडगाव आणि सोमनाथ जगदाळे पेडगाव हे दोघं पाहणार आहेत.
कोण?
आणि
मैदानाविषयी आता अनेक लोक म्हणे थांबायला वगैरे जागा किंवा अडचण पण.
थांबायला जागा मोहर पूर्णपणे 400-500 फूट थांबायला जागा आहे आणि पूर्णपणे आम्ही नांगर ट्रॅक्टरने करणार आहे.
हा,
दिवसभर ट्रॅक्टर फाडण्याची सोय ठेवणार आहे आम्ही.
आता रोलिंग वगैरे केलंय, बऱ्याच दिवसातून रोलिंग बघायला गावलं, मग अनेक मैदानाला रोलिंग.
नाही कसं आहे माहिती का, लहान वासरं पळा येणार आहे त्याच्यासाठी वासरांना त्रास होऊ नये, त्याच्यामुळे रान आम्ही 800 फुटात एक 20-30 फूट रान कमी करण्याचा निर्णय घेतलाय. आणि पल्ला चढाच फुटी आहे त्याच्यामुळे
आज तुम्ही ड्रायव्हर आहे, स्वतः तुम्ही गाडी हाणता, सगळ्यात रिस्क ड्रायव्हरची असते की थांबाय कमी जागा असल्यावर पण का?
नाही नाही कोणी ड्रायव्हरने भीतीचं काय कारण नाही. इथं पूर्णपणे थांबण्यासाठी योग्य जागा आहे आणि नांगरटीची सोय केलेली आहे. दिवसभर ट्रॅक्टर इथं राहणार आहे आणि साईडला कुठं अडचण नाही, कुठं बाहेर एखादी गाडी चुकून गेली काय गेली तर त्याचा काय प्रॉब्लेम नाही, थांबण्यासाठी जागा आहे. आणि फाटी 10 फाटी आहे त्या, त्याच्यामुळे काय 9-9 गट किंवा 8-8 गट गाडी येण्याच्या ह्याच्यावर आम्ही गट काढणार आहे.
काय नोंद करायसाठी काय सांगता लोकांना?
नोंद म्हणजे सर्व बैलगाडी मालकांनी सहभाग घ्यावा नोंदीचा, कारण आदत वासरासाठी एकदम एक नंबर रान पाळण्यासाठी.
आनंद मनाला, उधाण देहाला, छंद या जीवाला, तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा.